जोतिर्लिंगच्या विद्यार्थ्यांची पदभ्रमंती मोहीम उत्साहात. जोतिबाच्या नावानं चांगभलं, छत्रपती शिवाजी महाराज की जय घोषणांचा गजर. ज्योतिर्लिंग पब्लिक स्कूलने आपल्या वेगवेगळ्या उपक्रमामुळे अल्पावधीतच आपली एक वेगळी ओळख महाराष्ट्रात निर्माण केली आहे. प्रशाळेतील विद्यार्थ्यांना निसर्गाचा आस्वाद घेता यावा तसेच इतिहासकालीन मोहिमांची माहिती व्हावी या उद्देशाने माले ते ज्योतिबा डोंगर अशी पदभ्रमंती मोहीम नुकतीच पार पडली. या मोहिमेत शाळेतील विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद नोंदवला.
हुडहुडी भरवणारी थंडी, सर्वत्र पसरलेला हिरवाईचा शालू आणि जोतिबाच्या नावानं चांगभलं, छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी जय शिवाजी या घोषणांमुळे एक वेगळंच वातावरण तयार झालं होतं. त्यातच ज्योतिर्लिंगाच्या विद्यार्थ्यांनी एकसारखा परिधान केलेले स्पोर्ट्स किटमुळे आणखीन भर पडली होती. यावेळी संस्थापक शिवलिंग कळंत्रे यांनी या पदभ्रमंतीचा उद्देश विद्यार्थ्यांना सांगून शुभेच्छा देऊन मोहिमेला सुरुवात करण्यात आली. ही मोहीम माले तालुका पन्हाळा येथील फोंड्या माळापासून जाफळे मार्गे डोंगरातील कडेकपारी व जंगलातून वाट काढत ज्योतिबा डोंगरावर मार्गस्थ झाली. ज्योतिबा डोंगर येथे सर्व विद्यार्थ्यांनी दख्खनचा राजा ज्योतिबाचं दर्शन घेतलं. त्यानंतर येथील यमाई मंदिराचे दर्शन घेऊन येथे असणाऱ्या तटबंदीवरील गर्द झाडांच्या सावलीत विद्यार्थ्यांनी भोजनाचा आस्वाद घेतला. यानंतर पुन्हा ज्योतिबा डोंगरापासून ते माले येथे शाळेपर्यंत माघारीचा प्रवास केला. ही मोहीम यशस्वी करण्यासाठी मुख्याध्यापिका सविता कळंत्रे, उपमुख्याध्यापक सतीश रणभिसे, ए एम कांबळे, किरण कांबळे, सचिन कडोलकर, क्रीडा शिक्षक आबिद मोकाशी, कुणाल नाईक, दत्तात्रय पाटील, मोनाली पांढरे, माधुरी कोपार्डे, वैशाली माने, योगिता शेवाळे, रोहित राजवर्धन, तुकाराम कांबळे आदींनी परिश्रम घेतलं. महानकार्य न्यूजसाठी संतोष पाटील, माले.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.